तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपली श्री संत धोंडू तात्या वारकरी शिक्षण संस्था, शिक्षण संस्थेमधील हे कपिल वानखेडे हा विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये 2.5 वर्ष झाला आहे कंप्लीट. आता आपण एकच काम करणार आहोत, पखवाज विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये कॉम्पिटिशन लावणार आहोत की किती जण, किती वाडोळ किती जणांचा तिरकीट तक्ता पळत असतो. तर हे आहे आपला कपिल वानखेडे. इथे बसलेले आहेत आपले विनय होळगे, हे आपल्या संस्थेमध्ये 1 वर्ष झालेले आहेत कंप्लीट. आणि हे आहेत आपले श्रीनिवास कल्याणी, हे आपल्या संस्थेमध्ये आलेले आहेत 2 वर्ष झालं. आणि हे आहेत आपले शिवराज भैया कल्याणी, हे आपल्या संस्थेत आलेले आहेत 2 वर्ष झालं. भाऊचा अभ्यास पण चालतो आणि संस्था पण चालते. तर मित्रांनो, आपण लावणार आहोत यांच्यामध्ये कॉम्पिटिशन, ते पण तिरकीट तक्ताचं. पखवाज वादकाला तिरकीट तक्ता हा बोल आयुष्यामध्ये खूपच महत्त्वाचा असतो. बोल पळण्यापासून एकच असतो, सुरुवातीपासून एकच धरायला होतात गुरुजी तिरकीट तक्ता. हे इतक्या दिवस झाले रियाज करतात, आता हे यांना तिरकीट तक्ता बोल वाजवायचा आहे. तर तिरकीट तक्ता बोल धरणार आहेत कपिल हे समजे आपले विद्यार्थी, यांना तिरकीट तक्ता बोल वाजवण्याचा. आणि जो विद्यार्थी एकदम शेवटपर्यंत राहील त्यांना माझ्यातर्फे काहीतरी गिफ्ट देण्यात येईल. तरी त्यासाठी आपण शेवटपर्यंत तिरकीट तक्ता धरायचा आहे. कोण लवकर हरते हे बघूता. आपण आता तिरकीट तक्ता सुरुवात करत आहोत. चला मित्र, तर आपण यांना दुप्पट स्पीड मध्ये तिरकीट तक्ता धरायला लावलेलो आहोत. हे आताचा तिरकीट तक्ता जो आहे ते दुप्पट स्पीड मध्ये आहे.
आणि आपला विनय भाऊ थांबलेला आहे आता. आणि आता शेवटला समधी जण थांबलेले आहेत आणि टॉप आलेला आहे आपला कपिल भाऊ आणि 2 नंबरला आलेले आहेत श्रीनिवास भैया कल्याणी, 3 नंबरला आलेले आहेत रामजी भैया आणि 4 नंबरला आलेले आहेत आपले विनय, कारण की तो खूपच छोटा आहे आज आणि त्याला थोडं रियाजाला पण उठता येत नाही सकाळी लवकर, त्याच्यामुळे तो 4 नंबरला आलेला आहे. विनय, तू प्रयत्न करत राहा, असं तू एक दिवस पहिला नंबर काढशील ह्या चार पोरांमधून, असा तू रियाज कर. रामजी भैया कल्याणी, तुम्ही पण चांगला रियाज केला, तुम्ही पण चांगलं वाजवून दाखवलं. तुम्ही फक्त एवढंच करा, अजून प्रॅक्टिस थोडी जास्त करा आणि ह्या पोरामधून पहिला नाही तर दुसरा नंबर काढून दाखवा. श्रीनिवास भैया, तुम्ही खूप खूपच चांगलं वाजवले आहेत, मात्र तुम्ही आता 2 नंबर आलेले आहेत. तुम्ही बी एकच काम करा, फक्त तुमचा बी पहिला नंबर येऊ द्या. कपिल भैया, तुम्ही तर खूपच चांगलं वाजवलेले आहेत, मात्र तुम्ही थोडी अजून प्रॅक्टिस करायला हवी आहे, कारण की तुम्हाला आता मोठ्या पोरामध्ये एका दिवशी बसून येतील, त्याच्यामध्ये तुम्ही नाही नाही म्हटलं तर तिसरा चौथा नंबर काढा, कारण की ते तुमच्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही पहिले तर तुम्ही खूपच चांगलं वाजलेलं आहे. त्याच्यासाठी कपिल भाऊसाठी एकदा समध्याने टाळ्या वाजवावे. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो की जो विद्यार्थी पहिला येईल त्यांना गुरुजीतर्फे एक भेट देण्यात आलेली आहे, की भीमची वही, कारण की विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आवश्यकच लागते वही आणि पेन. संस्थेत असल्यामुळे विद्यार्थ्यांना हे गोष्टी लागत असतात. तर मी पहिला कपिल हा आपल्यामध्ये पखवाजामध्ये पहिला आलेला आहे विद्यार्थ्यांपैकी. 2000च्या, म्हणजे 2 वर्ष झालं जी बॅच आहे त्या बॅचमध्ये हे कपिल पहिला आलेला आहे. तर कपिलला आपण गुरुजीतर्फे हे वही आणि पेन आलेले आहे, ते कपिलला आपण भेट देऊ.